मित्रांनो, सध्या आपण आहोत वडीगोद्री या ठिकाणी. मनोज जरांगे पाटील हे अ, मुंबईच्या दिशेनं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अ, या ठिकाणी जात आहे आणि हेच दृश्य टिपण्यासाठी आपण सध्या लाईव्ह आहोत. अ, तुम्ही बघू शकता आपण अ, वडीगोद्रीच्या या पुलावर आहोत आणि अ, माझ्या पाठीमागचं मी तुम्हाला दृश्य दाखवतो. अ, लाखोच्या संख्येनं या ठिकाणी मराठा बांधव अ, या अ, सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहे. अ, जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण नाही. जरांगे पाटील काय करू शकतात, जरांगे पाटलांची काय लायकी आहे, पाटलांची लायकी काढणाऱ्या अ, नालायक लोकांसाठी या ठिकाणी हे दृश्य अ, खूप सारं काही सांगून जातं. अ, तुम्ही बघू शकता अ, लाखोच्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय पाटलांसोबत आहे आणि अ, या ठिकाणी अ, वा- हा जो रस्ता आहे सोलापूर धुळे या ठिकाणी हा महामार्ग आहे आणि या महामार्गावरती अ, लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव अ, पाटलांच्या समर्थनार्थ अ, मुंबईच्या दिशेने जात आहे. ही केवळ आता सुरुवात आहे आणि अ, समोर चारशे किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी अ, आपल्याला गाठायचा आहे आणि आताच या ठिकाणी लाखोच्या संख्येनं या सगळ्या अ, आंदोलनामध्ये हे अ, मराठा बांधव सहभागी होताना आपल्याला दिसत आहे. हे बघू शकता अ, पाटलांच्या या ठिकाणी अ, अ, सध्या अ, अभिवादन पाटील लोकांना करत आहेत आणि बघू शकता मोठ्या संख्येनं अ, समाज बांधव या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
मग माऊलीला उभा करायला लावला आपण काय
या ठिकाणी आम्ही काही मुस्लिम बांधवांना सुद्धा भेटलो. मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाटलांच्या या आंदोलनामध्ये सहभागी अ, होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पाटलांना या ठिकाणी अ, पाठिंबा देताना आपल्याला दिसत आहे. खूप अ, मोठा उत्साह या ठिकाणी बांधवांमध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या अ, को- वेगवेगळ्या प- भागातून या ठिकाणी बांधव हे या ठिकाणी अ, या आंदोलनाला सपोर्ट देण्यासाठी सहभागी या ठिकाणी होत आहे. हे बघू शकता हे बांधव यांनी या ठिकाणी अ, कशा पद्धतीनं जरांगे पाटलांचे या ठिकाणी समर्थनार्थ हे मुंबईपर्यंत जाणार आहेत आणि मोटरसायकललाच जणू काही त्यांनी रथ बनवलंय असं <laughs> या ठिकाणी चित्र आपल्याला दिसतंय. यावरूनच आपण अ, या ठिकाणी अंदाजा लावू शकतो की पाटलांची लोकप्रियता नेमकी आहे किती. हा मीडियाचा रथ आहे आणि या रथामध्ये अ, मीडियाचे बांधव या ठिकाणी त्यांना स्पेशल हा रथ दिलेला आहे आणि अ, हे जे बांधव आहेत अ, सरकारी बघत शकता, जरांगे पाटील या ठिकाणी मीडियाच्या बांधवांसोबत संवाद साधत आहेत.